रामकृष्ण हरी शेतकरी मित्रांनो, तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की तागाचे आंतरपीक केल्यामुळे शेतीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन वाढण्यासाठी किती मदत होते आणि आपण ऊसामध्ये आंतरपीक म्हणून तागाचं पीक घेतलं होतं. तर आपण पाहू शकता की हा जो ऊस आपण त्याच्यामध्ये जो ताग केला होता तर त्याची वाढ तुम्ही पाहू शकता. तर एकदम एकसारखी वाढ आहे, परत हिरवापणा त्याचा त्यांनी सोडलेला नाही आहे. आणि आपण आतमध्ये जाऊन पाहू तर त्याची जाडी वगैरे किती आहे काय कसं. आपण जर ऊस जर पाहिला तर त्याची जाडी आपण पाहू शकता, शहाऐंशी झिरो बत्तीस ऊस आहे. तर हा आपण फाउंडेशनचं बेणं वापरलं होतं, पाडेगाववरून आपण बेणं आणलं होतं फाउंडेशनचं, तर त्याचा हा ऊस आहे. तर आपण जाडी वगैरे त्याची पाहू शकता. हा या तागाचा फायदा आहे. आणि आपण खालीसुद्धा पाहू शकता की कुठल्याही प्रकारचा तुम्हाला कुठेच ताग दिसत नाही आहे. हे पहा, हे जे बारीक त्याच्या ज्या काड्या आहेत तर ह्या काड्यासुद्धा पूर्णपणे कुजून गेलेल्या आहेत. आणि ऊसाची जाडी जर तुम्ही शेवटपर्यंत पाहिलं तर त्याचा जो पाला आहे ऊसाला तो सुद्धा खाली चार पाच कांड्या जर सोडल्या तर चार पाच कांड्यांचाच फक्त पाला वाळून गेला आहे, बाकीचा सगळा आपण पाहू शकता की पूर्णपणे हिरवा आहे. आणि ऊसाला पण जाडी भरपूर आहे आणि पेऱ्याचं अंतर पण आपण पाहू शकता की भरपूर आहे. आणि अजून ऊस हा कवळा आहे, कारण याची लागवड मार्चच्या पंचवीस तारखेला आपण केली होती. तर आपण पाहू शकता की ऊसाला आहे ना ऑर्गॅनिक कार्बन वाढल्यामुळे तर असा फायदा होऊ शकतो. आणि ताग हे का महत्त्वाचं आहे आजकाल तरी का महत्त्वाचं आहे, जमिनीला जर जागेवरती आणायचं असेल तर ताग हा खूप महत्त्वाचा आहे आणि तो तर केलाच पाहिजे. परत जीवाणूंचा पण वापर केला पाहिजे. जीवाणूंचा वापर केल्यामुळे जे काही जमिनीतील नत्र आहेत म्हणजे एन पी के असतील किंवा झिंक आणि मायक्रोरायझा पण सोडल्यामुळे फॉस्फरसचा पण अपटेक चांगला होतो आणि जे मायक्रोन्युट्रिएंट आहे त्याचा पण अपटेक चांगला होतो. तर आपण मागच्या वेळेस पाहिलं होतं की ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपण ताग रोटरून घेतला होता, परत त्याला गाडून आपण सरी फोडून घेतली, पूर्णपणे त्या तागाचं नायनाट झाला होता. आणि ह्या तागाचा उपयोग असा होतो की हे सगळं जे न कुजलेलं जे पदार्थ असतात त्याच्यावरती जीवाणू कायम वाढतो, तर त्याचा असा फायदा होतो की जीवाणूचे ते खाद्य आहे, तर जे न कुजलेले पदार्थ असतात ते जीवाणूचे ते खाद्य आहेत, त्याच्यामुळे जीवाणू भरपूर प्रमाणात वाढतात. आणि एकदा जीवाणू सोडले कमीत कमी दोन महिने तरी ते जीवाणू प्लॉटमध्ये राहतात, कारण त्याला खाद्य पूर्ण भेटत राहतं आणि ते त्याचं काम करत राहतं. आणि आपण जसे की त्याला जीवामृत तर सोडतच आहोत, आपला जीवामृतचा पण प्लॅन्ट आहे, आपण त्या जीवामृतला पण आपण त्याला प्रत्येक पंधरा दिवसाला सोडतो, एक एक पाण्याचं मोकळं पाणी देऊन त्याला जीवामृत पण आपण सोडतोय.
परत त्या जीवामृतमध्ये पण आपण एन पी केचे बॅक्टेरिया टाकतो, परत ट्रायकोडर्मा पण टाकतो. त्याच्यामुळे हा ऊसाला एवढा चांगला रिझल्ट आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की ही सरीसुद्धा आपली सहा फुटी सरी आणि ठिबकवरती आपला पूर्ण ऊस आहे, तरीसुद्धा ऊस एवढा चांगला आहे. मार्च प पंचवीसची ही लागवड आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की याला खतं आपण अजून कोंबड खत टाकले, परत गांडूळ खत टाकले, त्याच्यामुळे हा सगळा एवढा फायदा आहे. परत ह्याच प्लॉटमध्ये मागच्या वर्षी एकशे आठ टन एकरी आपण काढलेलं आहे. आणि तुम्हाला ह्या ऊसाचे मी कंटिन्यू तुम्हाला फॉलोअप देत राहील. धन्यवाद.